नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकरी बंधूंनो, ही बघा आपली काकडीची शेती आणि नंबर एक चालणारी काकडी म्हणजे ही आपल्याला ही बाजारामध्ये उपलब्ध आहे. ह्या काकडीला सविस्तर असं सांगायचं की ह्या काकडीला आहे ना जवळपास आपल्याला बरेचसे रेट मिळतात, कारण ही काकडी ना केवढी पण झाली ना, आता ही एवढी काकडी झाली ना, ही पूर्ण नरम असते, म्हणजे खाण्यासाठी ना आणि गोड. हे बघा, ही तुम्हाला मोठी दिसते ना, पण ती जास्त मोठी झालेली आहे तरी पण ती पूर्ण तिची साईड आहे ना कवळी आहे. आणि काकडीचं वैशिष्ट्य म्हणजे असे जर वरती जर आपण चढवले, अशी वेली जर वरती चढवल्या तर आपल्याला इतका माल लागतो आहे ना, आणि त्याच्यामध्ये सध्या आहे ना त्याला भरपूरशी मागणी असते बाजारामध्ये, कारण ही गोड काकडी आहे. हे बघा, तुम्हाला दिसत असेल. आता आपण ही ना ही कंटोले शेतीमध्ये काकडीची पण लागवड केलेली आहे. हे बघा, तुम्हाला दिसत असेल ना, हे बघा, हे काकडी पण आहे आणि कंटोले पण आहे, म्हणजे आपल्याला दोन्ही पण आहे. हे बघा मित्र व शेतकऱ्यांना जर याची लागवड जर केली ना तर शंभर टक्के आपला ते पंधरा ते वीस रुपये काकडी सध्याची रेट चालू आहे. आणि काय होतं आता गणपती आणि महालक्ष्मी ह्या टायमात जरी बघितलं ना तर भरपूरसे का आपल्याला काकडीला मागणी असते. हे बघा, असे भक्कम जागोजागी लागलेले दिसते तुम्हाला. हे बघा, हे म्हणजे एवढी नरम काकडी ना ही की आपण किती पण अशी निब्बर तोडली ना तर आपल्याला ती ना पूर्ण अशी खास वाटते, नरम असते, खाण्यासाठी नरम असते. हे बघा, अशी जागोजागी लागलेली आहे. याच्यामध्ये कंटोले पण आहे, आपण कंटोले शेती पण करतोय. कंटोल्यासाठी जर बियाणं लागत असेल ना शेतकऱ्यासाठी तर आपल्याकडं बियाणं पण उपलब्ध असते आणि काकडीचं पण बियाणं उपलब्ध आहे, तुम्हाला जर लागत असेल तर. म्हणजे शंभर टक्के गॅरंटीड काकडीचं बियाणं. हे बघा, एवढी जर झाली ना ही काकडी तरी पण याला आहे ना पूर्ण असं कवळ कवळट असं पूर्ण खाण्यासाठी नरम असतात. हे बघा, आता तुम्हाला भरपूरशा हे बघा, हे दिसत असेल तुम्हाला, म्हणजे अशी पानामध्ये ना भरपूरशी दबलेले आहे. आणि सध्याच्या आपण आहे ना त्याच्यावर आता मार्केट पण चालू आहे, आपल्याला सध्याचे रेट मिळाले त्याचे पंधरा ते वीसपर्यंत. हे बघा, म्हणजे ही काकडी लांबी नाही, छोटी असती पण जाड असते. हे बघा, कंटोले पण दिसतात तुम्हाला आणि काकडी पण दिसते, दोन्ही पण याच्यावर. कंटोलेची पण शेती आहे आणि काकडीची पण शेती आहे.
हे बघा, तुम्हाला खाली पण दिसेल. हे बघा, एवढे जबरदस्त काकडे लागलेले आहे याला. हे बघा, इकडं पण दिसेल तुम्हाला. हे बघा किती असे आता आपल्या कोणी ना हात माल आता सध्या बी तोडला ना तरी पण आपल्याला दहा ते बारा रुपये किलो चालतो आहे. आपल्याला जास्त कवळा नाही तोडायचा. कवळा म्हणजे तो कवळाच असतो. असा केवढाही झाला ना तो तरी त्याचं जे खाण्याची हे असते ना चव, ती चव जात नाही. तो असा आंबूस पण होत नाही, म्हणजे त्याच्यामध्ये गोडवा पण असतो आणि कडक कडू नाही. कडू जे दुसरी काकडी असते ना हिरव्या पद्धतीची, ती कडू असते. ही काकडी कडू नाही. हे बघा, म्हणजे तुम्हाला असं पूर्ण वेली दिसेल. त्याच्यामध्ये कंटुल्याच्या पण वेली आहे, कंटुल्याची पण लागवड आहे आणि काकडीची पण लागवड आहे. हे बघा, तुम्हाला असं बरे लय ठिकाणी अशी काकडी आहे ना, भरपूर ठिकाणी. हे बघा मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असेल शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला काकडीचं बियाणं जर लागलं ना गॅरंटीड, ते पण तुम्हाला मिळू शकेल. किती जबरदस्त काकडीचा आणि याचे आहे ना खाण्यासाठी गोड असतात. काय होतं कधी कधी काही काकड्याचं आहे ना जे वरचं साल असतं ना ते कडू असतं, याचं पूर्ण साल सकट खावं लागतं. याच्यात काकडी पण आहे आणि कंटोले पण आहे. हे बघा, हे किती किती मध्ये मध्ये लागलेले आहे. हे बघा, ही बी ही बी दिसते ना तुम्हाला, म्हणजे केवढ्या अडचणीमध्ये आहे. आपण काकडीचं पण पीक घेतो आहे आणि कंटोल्याचं पण पीक घेतो आहे आणि आपल्याकडे दोन्ही पण बियाणं उपलब्ध आहे, काकडीचं पण आहे आणि कंटोल्याचं पण आहे. हे बघा, तुम्हाला कंटोले तर भरपूर दिसतात, कंटोल्याची जागोजागी कंटोले बघितले ना तर कंटोले असं आपण आता आत्ता काल परवालाच तोडले. हे बघा, तुम्हाला ना दिसेल. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा. तुम्हाला काही माहिती असली कमेंट करून सांगा. धन्यवाद.